दत्ता गवारी यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस. दत्ता गवारी यांचा पक्ष शिवसेना, ते शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आहेत. या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे निवडून आले अपक्षातून, नंतर गेले शिवसेनेमध्ये. आमदार शिव तालुक्यात त्यांचे, सरकारही त्यांचं. उपोषणाचा पाचवा दिवस, त्यांच्या मागणीला न्याय मिळत नाही. ज्या शाळेमध्ये जेवणामध्ये आळ्या आळ्या सदृश्य जे काय असेल ते असेल, संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करायला हवी होती. अधिकाऱ्यांचा दोष असेल किंवा त्या मुख्याध्यापिकाचा दोष असेल, ज्यांचा कोणाचा दोष असेल त्यांच्यावर कारवाई करायला हवी होती. कार्यकर्त्याला 5 दिवस या ठिकाणी उपोषण करावं लागतंय. हे आमदार शरददादा सोनवणे यांचं देखील फेल्युअर आहे. आमदार शरददादा सोनवणे जर आपल्या कार्यकर्त्याला 5 दिवस उपोषण करावं लागत असेल, न्याय मिळत नसेल, तर लोकांच्या मनामध्ये वेगवेगळी चर्चा होते. लोक वेगवेगळ्या पद्धतीने या विषयावर चर्चा करत असतात. दत्ता गवारी यांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आजूबाजूच्या तालुक्यामधले आदिवासी लोक पाठिंबा द्यायला येतात. आता दत्ता गवारी यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. त्यांना न्याय मिळत नाही, त्यांच्या मागणीला पुष्टी मिळत नाही, सरकार त्यांच्या उपोषणाची दखल घेत नाही असंच दिसतंय.
बरोबर आहे. आज आम्ही तुमच्या माध्यमातून गेली 5 दिवस या ठिकाणी पाहतोय. मी या ठिकाणी मुंबईवरून आज आलो आहे आणि यासाठी आलो आहे की दत्ताभाऊंचं कार्य जर पाहिलं पश्चिम भागामध्ये अतिशय निस्वार्थपणाने काम करणारा असा हा कार्यकर्ता, शिवसेनेच्या माध्यमातून असो, आमदार साहेबांच्या माध्यमातून असो, त्यांनी या ठिकाणी कार्य करत असताना चांगल्या प्रकारचं कार्य करूनसुद्धा जर न्याय मिळत नसेल तर ही खरी मोठी शोकिंग आहे. आमदार साहेबांना एक विनंती राहील की आपला चांगला सच्चा कार्यकर्ता आपल्या पाठीशी असतानासुद्धा आपण त्यांना न्याय मिळू देत नाही, याची कृपया आपण स्वतः दखल घ्यावी आणि संबंधित कुणी अधिकारी असेल यांनी लवकरात लवकर हा अहवाल या ठिकाणी प्राप्त करून द्यावा, जेणेकरून आमच्या या बांधवाची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि त्यांना न्याय द्यावं अशी मी त्यांना नम्रतेची विनंती करतो.
तर दत्ता गवारी यांचं म्हणणं असं होतं की या ठिकाणी जी सोमतवाडीची शाळा आहे त्या शाळेच्या मुलांना आहारामध्ये आळे आढळल्या. मुलांनी ते काही जेवण खाल्लेलं नाही, ते जेवण ते शिक्षकांनी ओतून दिलं. नंतर संबंधित अधिकाऱ्यांनी त्या संदर्भामध्ये चौकशी केली. काही अधिकारी असं म्हणतायत ते त्याच्यामध्ये आळ्या नव्हत्या.
त्याच्यामध्ये जे काय म्हणाले, कशाचे मोड काय, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आहे. आमदार यांच्या पक्षाचे, त्यांच्या पक्षाचे हे उपतालुका प्रमुख आहेत. राज्यामध्ये सरकारसुद्धा महायुतीचं आहे. आपला कार्यकर्ता 5 दिवस झाला या ठिकाणी बसलेला आहे. आता ती राजम्याची भाजी होती, त्याच्यामध्ये आळ्या असतील नसतील तो एक भाग वेगळा आहे. जर त्या शाळेमधून आळ्या सदृश्य जेवण येत असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हायला निश्चित हवी. यांची मागणी आहे, प्रशासनाने दखल घ्यायला हवी. 5 दिवस उपोषणकर्त्याला इथंच बसून राहावं लागतंय. उपोषणकर्त्याचं चुकतंय की प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय? आमदारांचा या उपोषणाकडे कानाडोळा होतोय का?
नक्कीच कानाडोळा होतोय, कारण जो माणूस नेहमी आमच्या सगळ्या पश्चिम भागामध्ये असेल, नेहमी सगळ्यांच्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारचं कार्य करत असताना दत्ता गवारीसारखा माणूस नेहमी झगडणारा माणूस आहे आणि त्यांना काय गरज आहे हो, लहान मुलांची ती काळजी घेण्यासाठी एवढं आढळलं म्हणून त्यांचं उपोषण आहे. त्यांना काय घरी काय असं वाटत नाही का जावं का काय हो? लहान लहान मुलांची तिथं जी हेंडसांड होते, जे आळ्या सापडल्या ते सिद्ध झाले, त्याच्यानंतर त्यांनी काय अहवाल बदलले काय झाले तो त्यांचा तो वेगळा विषय, परंतु सगळं त्या ठिकाणी
अधिकारी दोषी असेल तर प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करायला हवी. मग उपोषण करण्याची आवश्यकता काय? हा प्रशासन स्तरावरचा निर्णय होता.
बरोबर आहे, म्हणूनच ते उपोषणा बसले ना. जर का तुम्ही कारवाई करत नाही,
मग आमदार शरद सोनवणे वरिष्ठ अधिकाऱ्यांना सोबत घेऊन किंवा संबंधित मंत्री महोदयांना सांगून जर कोण दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई करू शकत होते ना?
नक्कीच आमदार साहेबांनी नक्कीच त्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचललीच पाहिजेत. आणि शिवाय तुमचा कार्यकर्ता आहे म्हणून नाही, पण जर सगळं सिद्ध झालंय ते
कार्यकर्त्याला जर न्याय मिळत नसेल तर इतरांचं काय?
तर सामान्य माणसांचं तर विचारूच नका. आता आमदार साहेब आमचे मित्र आहेत, आमच्या मार्केट वाशी मार्केटचे जुने त्या काळापासून आम्ही मित्र आहेत. आणि गजानन खिलारी, माजी सरपंच शिंदे.
तुमचं काय नाव?
आणि चांगल्या प्रकारचं काम करत असताना सुद्धा आमदारांचं चांगलं आहे, पण आमदारांना का दखल घेऊ नाही ही मला आता कळत.
आमदार इथं आले, आमदार म्हणाले प्रशासन दखल घेईल, रविवारी सुट्टी असते, सोमवारी दखल घेईल. उपोषण ही अत्यावश्यक बाब आहे, अधिकारी रविवारी येऊ शकतात, यांचा विषय समजून घेऊ शकतात, दोषींवर कारवाई करू शकतात.
ते कधीही करू शकतात, असं काय नाही. जर तुम्ही आणि रविवारी बोलले, आज सोमवार आहे हो, मग आज आज आता वाजलेत किती, अजून काय वेळ नाही का, अजून आले नाही. याचा अर्थ आमदार साहेबांनी तातडीने याकडे लक्ष द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
शरददादा सोनवणे, तुम्ही कार्यक्षम आहात, तुमची कामाची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. संबंधित अधिकारी याच्यामध्ये दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायला हवी. आदिवासी विकास प्रकल्प आदिवासी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. ज्या ठिकाणी ते सेंट्रल किचन आहे कोटमदरा या ठिकाणी, तिथे ज्या महिला काम करतात त्याही आदिवासी आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हे जेवण आम्ही रोज इथं करतो, त्याचा आम्ही सॅम्पलिंग ठेवतो, जे काय असेल ते असेल. मुख्याध्यापिका सांगतायत याच्यामध्ये आळ्या आहेत, नंतर म्हणतायत आळ्या सदृश्य होत्या, राजमाचे त्याचे मोड होते. एक साधा विषय होता, जर या प्रकरणामध्ये स्वतंत्र अधिकारी नेमून चौकशी करून दोषींवर कारवाई होऊ शकत होती. वास्तविक उपोषण लांबवण्याची देखील गरज नव्हती. हे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आहेत. शरददादा सोनवणे अपक्ष निवडून आले, शिवसेनेत गेले, म्हणजे ते शिवसेनेचे आमदार आहेत. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, शरददादाच्या पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, कार्यकर्त्याची तब्येत खालावलेली आहे, तरी देखील म्हणावा असं यातनं मार्ग निघत नाही, हे दुर्दैव आहे. दत्ताभाऊ, तुम्ही काय सांगाल? उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि डॉक्टरांनी काय सांगितलं?
डॉक्टरांनी तब्येतीची काळजी घ्यायला सांगितले, हॉस्पिटलाइज व्हायला सांगितले. पाचवा दिवस आहे आज. <clears throat> आदिवासी समाजाची चेष्टा प्रशासनाने पण चालवले आणि मंत्री महोदयांनी पण चालवले. आम्ही काय म्हणत होतो की ज्या अधिकाऱ्याने अहवाल लपवला त्याच्यावरती कारवाई करा. एक अधिकारी अपर आयुक्त ठाणे यांनी नेमला देखील, त्यांनी अहवाल देखील पाठवला. तो अहवाल काय आहे अजून आपल्याला समजलं नाही. पण ते अधिकारी आता नुकतेच प्रोबेशन पिरियडवरचे IAS officer होते, ते निश्चित पद्धतीने अहवाल वस्तुनिष्ठ दिसतील अशी अपेक्षा आहे. पण वाणी साहेब, आमच्या वडिलांपासून तर आमच्यापर्यंत आम्ही आळ्याच पाहिलं जेवणामध्ये. आम्हाला असं वाटतं की इतकं सगळं आम्ही करतोय तर ह्या विद्यार्थ्यांच्या याच्यामध्ये आळ्या नसल्या पाहिजेत. बरं, आळी आली येऊन सुद्धा तुम्ही जाणीवपूर्वक ज्या चार शाळेंनी आपल्याला सांगितलं, एका सोमतवाडीच्या शाळेवर नाही तर सोमतवाडी, सोनावळे, खेड तालुक्यातले कोइंडे, टोकवडे, चार अहवाल माझ्याकडे आत्ता बी प्राप्त आहेत, मी तुम्हाला दाखवू शकतो. तर एवढ्या चार ठिकाणी आळी गेल्यानंतर तुम्ही उर्वरित 14 शाळेंना ते आळी खाऊ घातले. म्हणजे तुम्ही प्रकल्प अधिकारी म्हणून तुम्ही अहवाल मागितला की ह्या जेवणाचं कुठं कुठं काय आढळलं, मग तुम्हाला माहीत होतं की जेवण एकाच ठिकाणून बनतं, तुम्ही बाकीच्या शाळेंना ते जेवण द्यायला नव्हतं पाहिजे. आणि ते जेवण तुम्ही जाणीवपूर्वक, आदिवासी आहे ते काही करणार नाही, त्यांच्या पाठीमागं कोणी नाही, म्हणून तुम्ही चेष्टा करून ते जाणीवपूर्वक आम्हाला खायला घातलं आमच्या मुलांना, त्याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागणार. दुसरी गोष्ट अशी का मी एक लोकनियुक्त सरपंच आहे आदिवासी समाजाचा. आदिवासी समाजाच्या लोकनियुक्त सरपंचाला साहेब कायद्याने अडवता येत नाही सार्वजनिक ठिकाणी जायला. मी काय त्यांच्या घरी नव्हतो चाललो, मला गेटवर अडवायला. मी आमची जी मुलं तिथं राहतात त्यांची काय, तुमचं जर काही चुकीचं नाही ना, तुमचं काही आतमध्ये खोटेपणा नाही ना, तर या ना आणि बघा, पारदर्शकता ठेवा ना. ते काय सामाजिक संकुल आहे, तिथं शिक्षणाचं ते दार आहे, ते मंदिर आहे शिक्षणाचं, तिथं यायला अडचण काय, या बघा जा. पण ही जी ज्यांनी या लोकनियुक्त आदिवासी सरपंचाचा अपमान केला त्यांना सुद्धा शिक्षा भोगावी लागणार. मंत्री महोदयांना देखील माझं सांगणे, साहेब तुम्ही डॉक्टरेट आहात, उच्च शिक्षित आहात, खूप अपेक्षा तुमच्याकडून होत्या की तुम्ही राज्यातलं काहीतरी कराल, पण तुम्ही सेंट्रल किचन पासून तर असणार राज्याचं बजेट सांभाळायला अपयशी ठरलात असं मी आता ठाम म्हणणार आहे. मी इथं हरणाऱ्यातला कार्यकर्ता नाही, मी तालुक्यातले आमदार शरददादा आहेत, मी त्यांच्याकडून देखील त्यांचा सपोर्ट त्यांना मी सगळं सांगणार, मी राज्यपालांना भेटणार, मुख्यमंत्र्यांना भेटणार, पण जे मंत्री महोदय अशा अधिकाऱ्याला पाठीशी घालतात, कारण त्यांना जाब तर मी 100% देशाचं.
देसाई यांची चूक काय?
चूक काय म्हणजे जो अहवाल मुख्याध्यापकांनी दिला होता का आळी आहे, यांनी सांगितलं राजम्याला फुटला अंकुर, आळी नव्हे अंकुर जेवणामध्ये.
सेंट्रल किचनवाले जे तिथले सुपरवायझर आहेत त्यांनी एक एक मिनिट, म्हणजे गैरसमज नको, त्यांनी देसाईंना कळवलं की याच्यामध्ये आळ्या नाहीत.
साहेब प्रकल्प अधिकाऱ्यांना सेंट्रल किचनवाला कळवत नाही, तुम्ही सिस्टम समजून घ्या.
अच्छा, सांगा ना काय सिस्टम.
हा, मुख्याध्यापक हे प्रकल्प अधिकारी पत्र आहेत आपल्याकडं, प्रकल्प अधिकाऱ्यांना स्पष्ट सांगितले त्या दिवशी का जेवणामध्ये आळे आहे आणि त्या याला जो सेंट्रल किचनचा कोण आहे ते तो बी त्याच्यात पार्टी आहे, त्याला बी आपण 34 मध्ये घेऊन गुन्हा दाखल करतोय लवकर. तर त्यांनी सांगायच्या त्याला तोच तोच दोष येतो काय, चोर सांगेल का चोराला का आळी आहे म्हणून जेवण तोच म्हणतो,
पण तिकडचं नाशिकचं पथक आलं होतं, त्यांनी तपासणी केली, तो अहवाल येईल ना?
तो अहवाल हा तो येईलच ना, पण मी तुम्हाला सांगतो ना तो अहवाल वस्तुनिष्ठ येणार आहे, तो 100% त्याच्यामध्ये आळी आहे हेच वरती पाठवलंय, विद्यार्थ्यांशी बोलले, मुख्याध्यापकांशी बोलले, बरं एका शाळेवर नाही चार शाळेवरती, आणि त्यांचं बी स्टिंग ऑपरेशन आपण करणार आहे. आता तुम्ही गेला होता तिथं, आम्ही पाहिलं कोण टोपात हात घालितंय, भात उचलितंय, कोण कालवणात हात घालतंय, ते पाहिली
नाही नाही नाही, मग आपल्या बातमीमध्ये मी जेव्हा बाईट तिथं घ्यायला गेलो तिथं स्वयंपाक झालेला होता, त्यांचं आपण म्हणणं फक्त घेतलं, कुठे टोपा आम्ही हात घातलेला नाही.
बघू ना आपण CCTV footage घेणार आहे तिथले. पण मला इतकंच सांगायचे, देसाईंची चूक याच्यात एकच आहे, तुम्हाला मुख्याध्यापकांनी अहवाल दिला होता, अहवाल त्यांचा वाचा, त्याच्यामध्ये कुठे <clears throat> central किचनचा उल्लेख नाही. उलट त्यांचं म्हणणं आहे का माझी महिला समिती गेली तिथं राजमा चेक केला तर राजमा वाळलेला होता, वाळलेल्या राजम्याला कधी आळे येईल का?
येईल का आळे?
ते म्हणाले सगळं फ्रेश माल येतो आमच्याकडे.
फ्रेश मालाला आळे येते का कधी? मग आळे कुठून आली? चार शाळेमधून काय ढगातून पडली का आळे? एवढी मूर्ख आहेत का आदिवासी माणसं?
त्यांनी अजून एक खुलासा केला का तिथं जो स्वयंपाक बनवला जातो तो स्टीमवर बनवला जातो, म्हणजे वाफेवर. जर त्याच्यामध्ये समजा ते चाळणी देताना निसताना आळी एखादी राहिली समजा, तर ती वाफेमधून ब्लास्ट होते आणि त्याचं पाणी होतं.
तो टेक्निकल विषय आहे थोडा, त्याच्यावरती आपण बोलूच. पण तो पहिले म्हणले ती आळे नव्हतीच, आळे सदृश होतं, आता वाफेत उडाली. ही त्यांची उडव तेच तेच ते ते त्यांची उडवाउडीची उत्तरं आहेत.
असं मी म्हणत नाही, असं ते सांगतो.
आपण या सगळ्या गोष्टीवरती तोडगा मी भांडणार आहे. मी आश्रमशाळेची परिस्थिती सुधारण्यासाठी आता आम्ही जे सहन केले ना ते आमच्या मुलांना बाळांना मी नाही सहन करून देणार. मी आश्रमशाळेची परिस्थिती बदलण्यासाठी राज्यभर लढणारे, राज्यातल्या आदिवासी सरपंचांना, सर्व समाजातल्या लोकांना एकत्र करून मी आश्रमशाळेमध्ये शिक्षण दर्जेदार मिळावं, जेवण दर्जेदार मिळावं म्हणून 100% मी तिथं लढणार आहे. पण मी मंत्री महोदयांना सांगणार आहे, मंत्री महोदय आपल्याला वारंवार माहिती हा अधिकारी कसा आहे, मी कानावरती घातलो होता आपल्या बऱ्याच वेळेला, खूप साऱ्या गोष्टी आहेत, पण आपल्याला या अधिकाऱ्याला का वाचवायचे मला माहीत नाही, त्याच्यामुळे आपली प्रतिमा खराब होते.
नाही, अधिकारी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई व्हावी, पण उपोषण करण्याची आवश्यकता काय?
कारवाई होत नाही म्हणून तर करतोय ना. इतकं 4-5 दिवस व्हायला आले, आला का एक अधिकारी इथं? काय करायला पाहिजे होतं? कारवाई तहसीलदार नाही आला, कोणीच नाही आलं, पण तालुक्याचे आमदार आले, खासदार साहेबांनी फोन
तहसीलदार आता तहसीलदार आले पाहिजेत, प्रांत आले पाहिजे, संबंधित यंत्रणा आले पाहिजे, हे आमदार महोदय सांगू शकतात ना.
सांगतो ना, ही आदिवासी समाजाची चालवली चेष्टा आहे. प्रशासनाला काही देणं घेणं नाही, कोण मेला गेलं गेलं. मी काही इथं बसलोय म्हणून इथं काय हारणारा माणूस नाही, अजूनही 4 दिवस बसायची ताकद आहे माझ्यामध्ये. पण मला ते सांगायचे आपल्याला, हा प्रश्न जो आहे हा मी राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत, राज्यपालापर्यंत नेणार.
तर तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, आम्ही ज्यावेळेस सेंट्रल किचनला गेलो तर त्यांनी स्वयंपाक करून त्यांचं संध्याकाळचं जेवण ते घेऊन चालले होते. आम्ही त्या लॅबच्या ज्या मॅडम आहेत त्यांना कशा पद्धतीनं तुम्ही हे तपासणी करता, ते असं म्हणाले की स्वयंपाक झाल्यावर आमचा सगळा स्टाफ हा जेवण करतो, त्याचा सॅम्पल आमच्याकडे येतो, नंतर जेवण तिकडे पाठवलं जातं आणि तपासणीनंतरचा जो काय अहवाल आहे तो आम्ही त्यांना देतो. आम्ही आतमध्ये गेलो, त्यांनी त्यांचे सगळे स्पॅन वगैरे दाखवले, ते मोठमोठ्या कढाया दाखवल्या, तांदूळ दाखवले. तिथल्या महिला असं म्हणाल्या की आम्ही सुद्धा आदिवासी महिला आहोत, आमची मुलं याच शाळेमध्ये शिकतायत. दत्ता गवारींना एक बहीण म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही तुमचं हे उपोषण थांबवावं.
कोण काय म्हणतंय, कोण कोणतेच तिथलं खातंय आपण बघू ना. तिथं बनलेलं जेवण जेव्हा उथळण्याला जाते, कोपर इकडं आपल्या खिरेश्वरला जाते, आजनावळ्याला जाते, सोनावळ्याला जाते, तोपर्यंत त्या जेवणाची काय चव राहते ना, त्यांना आणून खायला घालणार आहे ना मी. मी ते जेवण इथल्या जे काही चौकशी समिती आहे, सेंट्रल किचन त्याला खायला घालणार आहे ना. आणि त्या आळ्या आहेत ना, ज्या आळ्या निघाल्या त्या काय मग तुमच्यापासून नाही निघाल्या, तुमची एवढी व्यवस्था तर मग शाळेमध्ये काय आम्ही टाकायला गेलो होतो. तिथले मुख्याध्यापक कोण आहेत का? ती साधी माणसं आहेत. चार मुख्याध्यापकांनी
एखादी समिती गठीत करावी ना चौकशीसाठी.
चार मुख्याध्यापकांनी अहवाल दिले, ते येडी माणसं आहेत का ती? त्याच्यामुळं हे सगळं गोडबोंगाल आहे. आम्ही चौकशी लावली, पोलिसांनी जबाब घेतलेत, आम्ही पोलिसांमार्फत चौकशी करणार त्यांची आणि 100% ती चौकशी होणार. आजही बी आमचे सगळं शिष्टमंडळ कार्यकर्ते पोलीस स्टेशनला आहेत. तुम्ही किती सांगा आम्ही असं करतो, तुम्ही असं करताय तर मग बरं आता एकदाच निघाली का? मागं दुधात आळी निघाली, नंतर आसानेच्या शाळेमध्ये आळ्या निघाल्या, वारंवार आता मुंग्या आणि सोंडेकडे सोनावळ्याच्या शाळेमध्ये निघाल्या. मग हे काय, तुम्ही जर एवढी तुमची व्यवस्था कडक आहे, एवढी तुमची व्यवस्था चांगली आहे, तर मग हे कुठून येतंय सगळं? हे दत्ता गवारी सांगतोय का? ज्या महिला तिथं काम करतात त्यांना पण माझी विनंती, आपली तुमची मुलं खात्यात का नाही मला माहीत नाही, पण जी मुलं खात्यात ना ती सुद्धा तुमचीच आहे. त्याच्यामुळं त्यांच्या ताटामध्ये असलं घाण अन्न जाईल आणि त्यांचं आरोग्य धोक्यात येईल असं पाप काय आपण करू नका. मी हात जोडून सांगतो, जे सत्य आहे ते सांगा. उद्या तुमच्यासारखीच मुलं, तुमच्या मुलांसारखीच मुलं आहेत तिकडं, त्यांच्या त्या त्या दिवशी जर आळी निघाली तर काही मुलांना चपाती आणि वरण खावं लागलं. रोज शिळं जेवण खाते म्हणजे म्हणजे ती चपाती गार आहे, ती गरम जाते का मुलांना? विचारलं का तुम्ही त्यांना का बा गरम चपाती मिळते का, गरम मिळतं का?
नाही, मुलांपर्यंत मी पोहोचलो नाही, शाळेच्या मुख्याध्यापकांनी अलाउड केलं नाही, परंतु जे सेंट्रल किचन आहे तिथं मी पाहून आलो.
आपण शाळेवरती जाऊ ना. आता ही लढाई काही इथं थांबणार नाही. जरी शासनाने प्रशासनाने जरी आमची आदिवासी समाजाची चेष्टा केली असेल, हे काय हा लढा इथं थांबणार नाही. हा लढा अधिक तीव्र होणार, मी त्याला तीव्र करणार. पण या जेवणापासून, आरोग्यापासून तर शिक्षणापर्यंत दर्जा तुम्हाला सुधारावाच लागेल. ज्याची ज्याची जबाबदारी आहे जबाबदारीने वागावं लागेल. जर जबाबदारीमध्ये कसूर केला तो कोणी असू त्याच्यावर कारवाई होणार, हे 100% तितकं खरं आहे. एक सरपंचाची किती ताकद असते ही पण मी उद्या या राज्यातल्या सगळ्या लोकांना दाखवून देणार.
मुख्याध्यापकांनी पत्र दिलं की याच्यामध्ये 2 आळ्या आहेत. त्याच्यानंतर सेंट्रल किचनवाले म्हणतायत याच्यामध्ये राजमाचे त्याचे कोंब आहेत. संबंधित अधिकारी म्हणतायत मला जी माहिती मिळाली मी ती डिस्प्ले केली. तुमचं आणि प्रदीप देसाई यांचं व्हॉट्सअप चॅटिंग पण आहे, यापूर्वीचं जे काय असेल ते. आता जर याच्यामध्ये मुख्याध्यापिका दोषी असतील कारवाई व्हायला हवी.
सेंट्रल किचनचे चालक आहेत ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी. देसाईंनी त्यांना पाठीशी घातलं असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी. शासनाकडून याबाबतची दखल घेतली जात नाही. उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आमदार महोदय इथं आले, ते म्हणाले रविवार आहे, आज प्रशासन जागेवर नसतं, सोमवारी आल्यावर प्रशासन नोंद घेईल. साहेब, उपोषण हा काय टाइमपास नसतो, एखाद्याच्या आरोग्याचा प्रश्न असतो, जीवन मरणाचा प्रश्न असतो, प्रशासनाने यायला हवं होतं.
तेच तर मी सुरुवातीला सांगितलं ना, प्रशासनाला शासनाला आदिवासींच्या आरोग्याचं काही पडलं नाही म्हणून तर ते खायला देतात ना. आज 4800 म्हणजे जवळजवळ 5000 रुपये एका पोराला तिथं मिळतात. किती चांगलं जेवण मिळायला पाहिजे. आज आपण देवस्थानाला शिर्डीला जातो, आपल्या वजर गणपतीला जातो, आपण अक्कलकोटला जातो, तिथं बी असंच मशीनवरती जेवण तयार होतं. तिथं बऱ्या आळ्या निघाल्या नाही आतापर्यंत. आश्रमशाळेमध्येच काय वारंवार हे प्रकार घडतात. तिथं गोरगरिबाची मुलं आहेत, आदिवासींची मुलं आहेत, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत आणि जाणीवपूर्वक आदिवासींशी चाललेला हा छळ आहे. ऑलरेडी ही सेंट्रल किचन ही स्कीम आहे, ही खरं तर ते चालवायला अपयशी का ठरलेत, तर त्यांनी ज्या नियमाप्रमाणे जशी आहे तशी आणली नाही. ते डबे थर्मसचे नाही, ते वातानुकूलित गाड्या नाही. जर गाड्या आहेत तसं जेवण बनवून जर एक नंबरचा माल घेतला असता, आळ्या नसत्या त्याच्यामध्ये, चांगला माल घेतला, तुम्ही म्हणता ना फ्रेश माल आहे, तर फ्रेश माल तर आळ्या कुठून येणार आहेत? तर त्याच्यामध्ये चोऱ्या केल्यात ना त्या जेवणामध्ये लहान मुलांच्या, आदिवासींच्या. बघा तुम्हाला मी सांगतो, आजचा दिवस लक्षात ठेवा, मी उपोषणाचा पाचवा दिवस आहे. इतक्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब आदिवासींच्या तळतळाट यांना लागणार, यांचं वाटोळं होणार, तुम्ही बघा.
दत्ता गवारी यांचा उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. या आदिवासी मुलांच्या जेवणामध्ये जे सोमतवाडीच्या आळ्या सापडल्या असं मुख्याध्यापकांनी सुद्धा लिहून दिलेलं आहे. मात्र संबंधित दोषींवर कारवाई करण्याची टाळाटाळ होते. आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई, या प्रकरणाची तुमच्यामार्फत चौकशी होऊन तुमच्यावर जर ह्या लोकांचा विश्वास नसेल तर तुमच्या वरिष्ठ कार्यालयांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी स्वतंत्र अधिकारी नेमायला हवा आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला हवं. दुर्दैवाने यातनं असा काही मार्ग निघत नाही. या तालुक्याचे तहसीलदार, या विभागाचे DYSP यांनी देखील लक्ष घालायला हवं. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. अन्नाशिवाय उपोषण करणं सोपी गोष्ट नाही. आज दत्ता गवारी यांची प्रकृती नाही म्हटलं तरी काही अंशी नाजूक आहे. ते तरुण असल्यामुळे त्यांच्या आवाजामध्ये अद्याप काही फारसा बदल झालेला नाही, परंतु किडनी असेल, इतर काय अवयव असतील त्याच्यावर या उपोषणाचा निश्चित परिणाम होतो.
या विषयाकडे राजकीय बघू नका. स्वतंत्र अधिकारी नेमून या प्रकरणाची चौकशी करा. दत्ताभाऊ गवारी यांचं उपोषण व्यर्थ जाऊन देऊ नका. तहसीलदार महोदय, आपण इथं या, यांच्या मागण्यांचा सारासार विचार कसा करता येईल, काय उपाययोजना करता येईल हे पहा. जर या तालुक्यातलं प्रशासन उपोषणकर्त्यांना 5 दिवस उपोषण करूनही न्याय मिळत नसेल तर हे दुर्दैव आहे. शरददादा सोनवणे, आपण कामाचे आमदार आहात. जर सरकार आपल्या तक्रारीची दखल घेत नसेल, कार्यकर्त्याला उपोषण करतायत त्याचा न्याय मिळत नसेल, आता हे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आहेत, कार्यकर्ता ज्या मुद्द्यावर उपोषण करतोय त्याच कार्यकर्त्याला न्याय मिळत नसेल तर सर्वसामान्यांनी एखादा मुद्दा मांडला तर त्याला न्याय कधी मिळणार असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.